नमस्कार, मी Rachna Lachke Bagwe. 365 दिवस 365 स्टोरीज आपण कव्हर करत आहोत. या निमित्ताने रोज वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांच्या आपण मुलाखती घेत असतो. आणि आज आपल्यासोबत आहेत Pandurang Amale सर, त्यांच्या कंपनीचं नाव आहे प्रेशियस फायनान्स. आपल्या आयुष्यामध्ये कधी ना कधी आपल्याला फायनान्सची गरज लागते आणि ते प्रोव्हाइड करण्याचं काम Pandurang Amale सर करतात. अधिक माहिती आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. नमस्कार सर.
नमस्कार.
प्रवासाबद्दल थोडं आम्हाला सांगा.
जीवन प्रवास म्हणजे माझा प्रवास 10 बाय 10च्या रूम पासून चालू झाला. आई वडिलांची हालाकीची परिस्थिती होती आणि अशा परिस्थितीत आमचं एक शिक्षण झालं. एक म्युन्सिपाल्टी स्कूलमध्ये आम्ही 4 भावंडांनी शिक्षण घेतलं. त्यानंतर नोकरीची गरज असल्यामुळे ITI आम्ही केलं. ITI मध्ये आम्ही मेकॅनिकल कोर्स केल्यामुळे लवकरच मला 10वी झाल्यानंतर बजाज ऑटोमध्ये पुण्याला जॉब लागला. त्याचबरोबर तिथे 3 ते 4 वर्ष काम केल्यानंतर त्यामध्ये इंटरेस्ट आला नाही, कारण मेकॅनिकल जॉब असल्यामुळे रोज हात काळे करायला लागायचे आणि मेहनत होती. त्यानंतर मुंबईला आलो. मुंबईला आल्यानंतर पुन्हा वडिलांनी एका चांगल्या कंपनीत जॉबला लावलं, Mahindra Mahindra tractor division. Payment चांगला होता, पण त्याही कामात रस नाही लागला आणि मग तोही जॉब सोडून गेला. त्यानंतर शिक्षण पूर्ण केलं. शिक्षण पूर्ण केल्यानंतर बऱ्याच ठिकाणी जॉब सर्च केला, पण कुठेही जॉब लागत नव्हता. अशा वेळेला एका छोट्या कंपनीमध्ये मार्केटिंग जॉब केला आणि या मार्केटिंग कंपनीमध्ये इंटरेस्ट आल्यानंतर सेल्स काय असतं हे आम्हाला समजलं. त्यानंतर जो माझा प्रवास चालू झाला तो आज तागायत मी कुठेही थांबलेलो नाहीये. त्या कंपनीमध्ये 8 वर्ष काम केल्यानंतर अनेक तिथे मी बऱ्याच ठिकाणी तिकडे मला प्रमोशन्स भेटले. अगदी ट्रेनिंग एक्झिक्युटिव्ह पासून मी डिव्हिजनल मॅनेजर पर्यंत पोहोचलो. पण अचानक 2008 मध्ये आलेल्या रिसेशनमुळे अनेकांचे जॉब गेले आणि अशा वेळेला माझ्या सुद्धा जॉबवरती गदा आली होती आणि पुढे कामगार कपातीमध्ये आम्हाला सॅलरी कमी केली होती आणि अशा वेळेला मी तो जॉब सोडून 2009 मध्ये स्वतःची कंपनी चालू केली आणि त्या कंपनीचं होतं crystal raise solutions. Crystal raise सोल्युशन्सची प्रगती पण खूप छान प्रकारे झाली. 2017 मध्ये जेव्हा GST चालू आली त्यावेळेला या कंपनी नाव चेंज करून आम्ही प्रेशियस फायनान्स हे ठेवलं. 2017 पासून पुन्हा आमचा प्रवास नव्याने चालू झाला आणि अशा वेळेला पूर्ण भारतभरामध्ये आपल्या 14 ब्रांचेस होत्या आणि या 14 ब्रांचेस खूप चांगल्या प्रकारात सेल्स होत होता. जवळजवळ 700हून अधिक एम्प्लॉई आपल्याकडे कामाला होते. पुन्हा एकदा नियतीचा घाला झाला आणि आपल्याकडे कोरोना चालू झाला. कोरोना काळामध्ये बऱ्याच ठिकाणी आमच्या ब्रांचेस बंद पडल्या आणि त्यावेळेला ब्रांचेस बंद पडल्यानंतर कुठेही न खचता न हे करता आम्ही आमच्या सर्व एम्प्लॉय सांभाळून घेतलं आणि अशाच वेळामध्ये आर्थिक नुकसान सुद्धा आम्हाला झालं. नाही म्हटलं तरी जवळजवळ 5 ते 6 कोटी आम्हाला आर्थिक नुकसान झालं. परंतु पुन्हा कोरोना जेव्हा स्थिर स्थावर झाला तर 2021 पासून पुन्हा आम्ही आमची वाटचाल चालू केली. आज आपल्याकडे जवळजवळ पूर्ण महाराष्ट्रभरात 8 ते 9 ब्रांचेस आहे आणि 350 अधिक एम्प्लॉय आपल्याकडे कामाला आहे.
तुमच्या कंपनीच्या माध्यमातून तुम्ही लोकांना अनसिक्युअर्ड लोन्स प्रोव्हाइड करतात, तर त्याच्याबद्दल थोडं सांगा.
त्यांच्या पूर्ण कागदपत्रांची पूर्तता करून बँक आणि कस्टमर यांच्यामध्ये आम्ही मीडिएटर आहोत. कुठल्याही प्रकारचं चुकीचं काम न करता त्यांचे सिबिल स्कोर चेक करून, त्याचप्रमाणे त्यांची आर्थिक क्षमता चेक करून, त्यांचा रिपेमेंट क्षमता चेक करून, त्यांची राहणीमान या सर्वांच्या दृष्टीने त्यांचं किती EMI ते भरू शकतात अशा दृष्टीने आम्ही त्यांना वेगवेगळ्या गरजांसाठी लोन प्रोव्हाइड करतो, ज्यामध्ये त्यांची शैक्षणिक खर्च असेल, त्याचप्रमाणे लग्नासाठी लागणारा खर्च, त्याचप्रमाणे घर रिनोव्हेशन करण्यासाठी लागणारा खर्च, डॉक्टरसाठी लागणारा खर्च, अशा अनेक प्रकारच्या कारणासाठी आम्ही लोन प्रोव्हाइड करतो. आजपर्यंत आम्ही जवळजवळ 20 ते 25 हजार कस्टमर्सला लोन दिलेले आहेत, ज्यामध्ये नुकतेच आम्हाला 10,000 करोडचा टप्पा पार केल्यामुळे आम्हाला पारितोषिक सुद्धा देण्यात आलेलं आहे. तर मला वाटतं की महाराष्ट्रामध्ये 10,000 करोडचा टप्पा पार करणारा एक प्रथम महाराष्ट्रीयन म्हणून मला तिथे बहुमान सुद्धा भेटलेला आहे. त्याबद्दल मला खूप अभिमान आहे, कारण खूप कमी वेळामध्ये आम्ही हा टप्पा पार केला.
सर, जेव्हा कोणताही व्यक्ती गरज असते ज्याला पैशाची, तेव्हा तो जसं तुम्ही उल्लेख केला की शैक्षणिकसाठी किंवा लग्नासाठी किंवा इतर कोणत्याही गोष्टीसाठी पैशाची गरज असते तेव्हा पटकन ते उपलब्ध होतातच असे नाही. अनेकदा बँकांचे कडे जाऊन देखील ते उपलब्ध होत नसतात. तर अशा वेळेस तुम्ही त्या लोकांना काय मार्गदर्शन करता आणि नक्की कशी मदत करता?
मार्गदर्शन म्हणजे अशा बऱ्याचशा अनेक वेगवेगळ्या बँक आहेत ज्यामध्ये 1 ते 2 दिवसामध्ये काही बँकेत अर्ध्या तासामध्ये लोन प्रोव्हाइड करतात. ज्याची जशी गरज आहे त्याप्रमाणे आम्ही त्या त्या ठिकाणच्या वेगवेगळ्या बँकांमध्ये त्यांना आम्ही लोन प्रोव्हाइड करतो. त्यांनी कुठल्याही चुकीच्या मार्गाने जरी आम्हाला सांगितलं की आम्ही तुम्हाला लोन करून दिलं तर आम्ही एवढे पैसे देतो, तरी आम्ही कुठल्याही त्यांच्या लालचेला बळी जात नाही. शिस्तीने आणि योग्य त्या पद्धतीने आम्ही त्यांना लोन प्रोव्हाइड करून देतो. हा, त्यांची गरज आम्ही नक्की भागवण्याचा प्रयत्न करतो. वेळेला त्यांना पैसे भेटेल अशी आम्ही काळजी करतो.
सर, साधारण याचा व्याजदर किती असतो, तर त्याच्याबद्दल थोडं सांगा.
व्याजदर साधारण साधारण 10.25 पासून ते 12.5% पर्यंत वार्षिक याचा व्याजदर आहे. जे इतर प्रायव्हेट बँक्स म्हणा किंवा अनेक आपल्या पतपेढी असेल किंवा कोऑपरेटिव्ह बँक आहे, यामध्ये 18 ते 19% रेट आहे. म्हणूनच आणि त्यामध्ये अनेक डॉक्युमेंटची पूर्तता तुम्हाला करावं लागते, ज्यामध्ये तुम्हाला गॅरंटर सुद्धा घ्यावे लागतात. दोन तुम्हाला सॅलरीड गॅरंटर, गव्हर्नमेंट गॅरंटर घ्यावे लागतात. परंतु आम्ही ज्या ठिकाणी लोन देतो त्या ठिकाणी कुठलेही गॅरंटर न घेता वैयक्तिक कस्टमरच्याच डॉक्युमेंटमध्ये आम्ही लोन प्रोव्हाइड करतो. त्यामुळे अगदी फास्ट रीतीने त्यांना लोन भेटतो.
सर, आज अनेक अशा महिला आहेत की त्यांना स्वतःचा उद्योग सुरू करायचा असतो, पण त्यांना कुठेतरी फंडिंगची कमी असते. अशा वेळेस तुम्ही त्यांना मदत करता का? त्याच्याबद्दल थोडं सांगा.
नक्कीच महिलांना लागणारा जी आर्थिक त्यांची गरज आहे ती गरज कुठल्या पद्धतीने भागवता येईल त्याप्रमाणे त्यांना डॉक्युमेंट सांगतो आणि त्या डॉक्युमेंटची पूर्तता आम्ही त्यांना लोन प्रोव्हाइड करून देतो. अशा अनेक महिलांना आम्ही उद्योगासाठी लोन दिलेले आहेत. त्याचप्रमाणे त्यांना त्यांच्या मुलांना शिक्षणासाठी लागणारा खर्च किंवा त्यांचा वैयक्तिक खर्च, त्यांना कुठली एमर्जन्सी असेल त्यासाठी लागणारा खर्च हा आम्ही त्यांना नक्कीच दिलेला आहे. नक्कीच त्यांना योग्य मार्गदर्शन करून आज आपल्या पूर्ण भारतभरामध्ये आपले आदरणीय आपले पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी खूप चांगल्या प्रकारे सुविधा करून त्या सुविधांचा फायदा करून आम्ही महिलांना वेगवेगळ्या ठिकाणून लोन प्रोव्हाइड करून देतो.
जेव्हा अनेक लोक लोन घेतात तेव्हा त्यांचं मानसिकता असते की आपण ही लोन फेडावे, पण काही काही लोक लोन फेडत नाहीत. तर अशा वेळेस तुम्ही काय करता?
शक्यतो त्यांना मी लोन फेडण्याचं आवाहन करतो, कारण कोणी जाणून बुजून तर लोन बुडवणार नाही याची आम्हाला सुद्धा खात्री आहे. असेच कस्टमर्स आम्ही बँकांपर्यंत पोहोचवतो. जे इंटेन्शनली कोण लोन बुडवणारे असेल हे आम्हाला ओळखता येतात, त्यामुळे असे डॉक्युमेंट्स आम्ही पुढे पुटअपच करत नाही. परंतु अचानक आलेल्या नियतीचा घाला किंवा त्यांच्यावरती एमर्जन्सी आल्यामुळे काही EMI थकतात आणि ते EMI थकल्यामुळे त्यांना आम्ही बँकांना एक रिक्वेस्ट करून काही वेळ घेतो आणि त्या वेळेनंतर त्यांचे पुन्हा EMI start झालेले असतात किंवा जर त्यांची लोन भरण्याची क्षमता नसेल तर त्याप्रमाणे त्यांची पुढील कारवाई केली जाते.
सर, जसं मगाशी तुम्ही उल्लेख केला की महाराष्ट्राच्या 14 ठिकाणी तुम्ही तुमचे स्वतःचे ब्रँचेस आहेत, तिथून तुम्ही काम करता, तर त्याच्याबद्दल थोडी अजून माहिती सांगा की 14 ठिकाणी नक्की कुठे आहेत आणि जर कुठे दुसरीकडे कोणाला तुमचं सेवा सुरू करायची असेल तर त्याच्याबद्दल देखील सांगा.
आपल्या नवी मुंबईमध्ये आहेत, मुंबईमध्ये आहेत, पुण्यामध्ये आहे, अशा अनेक ठिकाणी आपण नाशिकमध्ये आहे, अशा अनेक ठिकाणी आपण वेगळ्या ठिकाणी ब्रांचेस आहेत. नवी मुंबईमध्ये आपल्या 5 ब्रांचेस आहेत, ठाण्यामध्ये आपल्या 3 ते 4 ब्रांचेस आहेत, भांडुपला आपली एक ब्रांच आहे. अशा विविध ठिकाणी आपण महाराष्ट्रामध्ये ब्रांचेस केल्या आहेत. आता पुढील काळामध्ये या आमच्या ब्रांचेस आमच्या वाढवण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. जे अडथळे होते आता कोरोनामुळे दूर झालेले आहेत आणि आता मार्केट पुन्हा पहिल्यासारखं ओपन झालेलं आहे. गरजवंतांना भरपूर ठिकाणी जाण्याची म्हणजे बँकेत जायची त्यांना गरज पण लागली नाही पाहिजे अशी आम्ही सर्व्हिस प्रोव्हाइड करू. येत्या काळामध्ये आमच्या नक्कीच 50हून अधिक ब्रांचेस आपल्या महाराष्ट्रभरात ओपन होतील अशी आम्ही प्लॅनिंग केलेली आहे.
सर, ह्या ज्या ब्रांचेस तुम्ही ओपन करता ते कोणत्या फॉर्मॅटमध्ये आहेत? तुम्ही फ्रँचायझी प्रोव्हाइड करताय की तुम्ही स्वतः ते ब्रांचेस ओपन करताय, तर त्याच्याबद्दल थोडं सांगा.
फ्रँचायझी आम्ही शक्यतो नाही घेत, कारण ॲज पर बँक रूल तुम्ही फ्रँचायझी नाही देऊ शकत, कारण जे कस्टमर्स असतात त्यांची पूर्णपणे गॅरंटी तुमचीच असते. त्यामुळे फ्रँचायझी घेतल्यामुळे आपले जे फ्रँचायझी आहेत त्यांनी काय केले हे नक्की कळत नाही, कारण आपण इथे कुठलाही माल देत नाहीये. इतर वस्तू असेल तर फ्रँचायझी ठीक आहे, पण आपण पैसे देतोय आणि जेव्हा पैशाची गोष्ट आहे त्यावर नक्की दक्षता घ्यावी लागते. त्यामुळे फ्रँचायझी न देता आम्ही प्रत्येक ठिकाणी स्वतःच्याच ब्रांचेस ओपन करत आहोत.
सर, जर काय मिनिमम अमाऊंट टू काय मॅक्सिमम अमाऊंट आपण लोन देतो आणि त्याचसोबत जर पुढच्या ह्याच्यामध्ये जर कोणाला लोन हवं असेल तर त्यांनी त्यांच्या बँक बॅलन्स शीट किंवा ते कशी सांभाळावी त्याच्याबद्दल थोडं सांगा.
मिनिमम आपण 50,000 पासून लोन देतो, तो मॅक्झिमम 5 करोड पर्यंत लोन प्रोव्हाइड केलं. त्यांच्या आर्थिक क्षमतेनुसार त्यांना लोन भेटला जातो. त्याचप्रमाणे त्यांना कमीत कमी 1 वर्ष ते जास्तीत जास्त 7 ते 8 वर्ष त्यांना लोन भेटला जातो. काही काही बँका आहेत त्यांचे 10 वर्ष सुद्धा लोन आहेत. त्यामुळे ज्यांना जशी गरज आहे त्याप्रमाणे आम्ही त्या बँकेत त्यांना पुटअप करतो. आणि एमर्जन्सी कोणाला जर लोन क्लोज करायचं असेल तर 6 महिन्याचा सुद्धा पिरियड आहे, परंतु त्यांना काही ठराविक चार्जेस पे करून तो लोन ते भरू शकतात. रेट ऑफ इंटरेस्ट ज्यांना जशी रिक्वायरमेंट आहे, अर्जन्सी असेल किंवा सॅलरी चांगली असेल त्याप्रमाणे आम्ही त्यांचं ठराविक काही ठरलेल्या बँका आहेत ज्या ठिकाणी रेट खूपच कमी आहे अशा ठिकाणी आम्ही त्यांचं लोन प्रोव्हाइड करून देतो.
सर, असे काही लोक असतात की जे कॅशमध्ये व्यवहार करतात किंवा काही लेबरर्स असतात जे कॅशमध्ये व्यवहार करतात. तर अशा वेळेस त्यांच्याकडे रिटर्न फाईल नसते किंवा रिटर्न फाईल नीट दरवर्षी केलेली नसते. तर अशा वेळेस देखील तुम्ही लोकांना मदत करता का? त्याच्याबद्दल थोडं सांगा.
नक्कीच काही प्रायव्हेट सेक्टर NBFC banks आहेत ज्यांच्यामध्ये कॅश फ्लो बघून त्यांचे लोन प्रोव्हाइड केले जातात, ज्यामध्ये त्यांचं बँकिंग किंवा डिपॉझिट, हेवी डिपॉझिट ते कशा प्रकारे अकाउंटमध्ये डिपॉझिट ठेवतात किंवा त्यांचे इन्व्हेस्टमेंट काय काय, त्यांनी काय काय परचेस केलं आहे, संपूर्ण बॅकग्राऊंड बघून त्यांना तो लोन दिला जातो. त्याचप्रमाणे 1 ते 2 दिवस त्यांच्या ज्या ठिकाणी व्यवसाय आहे, कॅश फ्लो आहे, अशा ठिकाणी ते बँकर्स बघून व्यवहार बघतात आणि तो नोट डाऊन करून त्यांना लोन पडतं. म्हणजे असं नाही की फक्त डॉक्युमेंट्सच असतात, कॅश फ्लो बघून सुद्धा त्यांना लोन भेटू शकतो. अशा ठराविक बँक्स आहेत ज्या ठिकाणी आम्ही त्यांना मदत करतो.
सर, मगाशी जसं तुम्ही उल्लेख केला की कोरोनामुळे सगळा business थोडा कमी झालेला, तर कोरोनामध्ये आपण अनेक लोकांचे पाहिलेत की त्यांना लोन फेडता नाही आलेत किंवा लोन फेडण्यामध्ये त्यांना प्रॉब्लेम झालेले आहेत. तर तुमच्या ऑर्गनायझेशनमध्ये असे काही केसेस आहेत का आणि ते तुम्ही कसे सामोरे गेलात?
आमच्या ऑर्गनायझेशनमध्ये म्हणण्यापेक्षा संपूर्ण भारतभरामध्ये अशा केसेस आल्या होत्या, ज्यावेळेला भारत सरकारने त्यांना मॉनिटरी फॅसिलिटी दिली होती, म्हणजे कमीत कमी 6 ते 9 EMI त्यांनी जरी नाही भरले तर ते पुढे पोस्टपोन करून आयदर त्याचा टेनर वाढवला होता किंवा त्यांचे EMI वाढवले गेले होते आणि ते लोन रिकव्हर करून घेतले. त्यामुळे असा बऱ्याच ठिकाणी ही सवलत भेटल्यामुळे NPA मध्ये केसेस गेल्या नाही किंवा बाउन्सेस झालेले नाहीये. त्यामुळे आता सध्या स्थितीमध्ये सगळ्यांचे लोन व्यवस्थित ठिकाणी चालू आहे.
तर तुम्ही काही असे एक दोन उदाहरणं आमच्यासोबत शेअर करू शकाल का उद्योजकांचे किंवा महिला उद्योजकांचे, की ज्यांना तुम्ही आर्थिकरित्या मदत केली आहे, म्हणजे लोन प्रोव्हाइड केले आणि त्यांनी आज चांगलं परफॉर्मन्स दिलेला आहे त्याच्याबद्दल?
नक्कीच अनेक महिलांनी आमच्याकडून लोन घेतल्यानंतर त्यांचा उद्योग खूप चांगल्या प्रकारे झालेला आहे, ज्यामध्ये सानपाडा प्रभागातील आमच्या भोगले मॅडम असतील, ज्यांनी ड्रायफ्रुटचा एक चांगला business चालू आहे, अशा त्यांना आम्ही 2 ते 2.5 लाखाचा लोन प्रोव्हाइड केल्यानंतर त्यांची जी छोट्या छोट्या ऑफिसमधून जी स्टार्ट झाली होती, आज एक चांगल्या मोठ्या कंपनीमध्ये त्यांचं रूपांतर झालं. त्यांचा महिन्याचा न म्हणता वर्षाचा टर्नओव्हर त्यांचा करोडोवरती गेलेला आहे आणि एक चांगल्या उद्योजक म्हणून त्या नावारूपाला आलेले आहेत. त्यांचा भोगले ॲग्रोवेट्स नावाने त्यांनी कंपनी चालू केली आणि ही कंपनी आज चांगली नावारूपाला आलेली आहे.
तर या सगळ्यासोबतच तुम्ही अनेक समाजसेवा देखील करत असतात. सानपाडा, नवी मुंबई सारख्या भागामध्ये तुम्ही अनेक लोकांना मदत करत असतात, तर त्याच्याबद्दल थोडं सांगा.
तो भागच वेगळा आहे. एक व्यवसाय म्हणून आमचं हे काम चालूच आहे. त्याचप्रमाणे सामाजिक बांधिलकी असल्यामुळे कोरोनाच्या काळामध्ये अनेकांना गरज होती आणि अशा वेळेला आपल्याकडे असलेला जो पैसा याचा व्यवस्थित उपयोग कसा करता येईल आणि अशा वेळेला आम्ही अनेक सानपाड्यातील नव्हे तर नवी मुंबईतील अनेक रहिवाशांची आम्ही मदत केली. त्यांना लागणारं अन्नधान्य, त्यांना लागणारं सुखसुविधा, त्यांना लागणारे औषधं ही आम्ही वेळोवेळी त्यांना पुरवलेली आहे. आणि खरोखरच आज त्यांचे आशीर्वाद आम्हाला भेटत आहेत, त्यामुळे आमच्या व्यवसायात सुद्धा कुठे कमी नाही किंवा आमच्या पूर्ण आयुष्यात आम्हाला आतापर्यंत कुठलंही कमतरता जाणवत आहे आणि नक्की त्यांचे आशीर्वाद आमच्यावर कायम असतील.
तर आपण मगासपासनं लोन आणि फायनान्स विषयी बोलतोय, पण आज समाजात असंच देखील घटक आहेत की जे विचार करतात की आपण लोन न घेतलेलंच बरं किंवा लोन घेऊन आपण पुन्हा फेडू शकू की नाही हा त्यांना प्रश्न असतो. कुठेतरी ते लोन घ्यायला घाबरत असतात, तर अशा लोकांना तुम्ही काय मार्गदर्शन कराल?
अशी लोक लोन न घेता कोणाकडून वैयक्तिक उधारी मागतात किंवा आपले दागिने गहाण ठेवून एखाद्या सावकाराकडे पैसे घेतात, कारण त्यांना लोनची प्रोसेस माहीत नसते. अशा ठिकाणी ती माणसं एका सावकाराकडे मंथली महिन्याचे 2% 3% असा व्याजदर देऊन लोन घेतात. काही लोक तर क्रेडिट कार्ड असतात, क्रेडिट कार्डवरती वार्षिक 36% इंटरेस्ट पे करतात. पण अशा लोकांना व्यवस्थित गायडन्स जर आम्ही दिलं तर नक्कीच ते पर्सनल लोनकडे वळतात. किंवा त्यांचे बऱ्याच वेळा असं होतं की त्यांची सॅलरीच्या 80% 90% ते EMI मध्ये भरत असतात. अशा लोकांचा आम्ही बॅलन्स ट्रान्सफर करून किंवा त्यांना त्यांचं व्यवस्थित गायडन्स त्यांना केलं, त्यांचा EMI कसा कमी करता येईल, म्हणजे आज त्यांचा जर 70-80 हजार सॅलरी असेल आणि त्यांचा EMI 60,000 असेल, तो आम्ही 30-35 हजार केला, त्यांची आर्थिक परिस्थिती सुधारते आणि त्यांच्यावर येणारा बर्डन, ते जे इंटरेस्ट पे करतात, जास्तीचा इंटरेस्ट न भरता कमीत कमी इंटरेस्ट कसा दिला जाईल अशी आम्ही नक्कीच व्यवस्था करून देतो. त्यामुळे आम्ही ती जनजागृती करतो की ज्यांना लोन घेण्याची भीती वाटते, परंतु तुम्ही वैयक्तिक कर्ज घेताय त्यावेळेला तुम्ही इंटरेस्ट जास्त भरता. क्रेडिट कार्ड जरी तुम्हाला असं वाटत असेल की हे कमी आहे, पण नाही, त्याचा तुमचा जास्तीत जास्त इंटरेस्ट कसा भरला जातो. पतपेढीच्या माध्यमातून काही जण लोन घेतात, त्यांना असं वाटतं की आपलं डॉक्युमेंट जास्त भरावं लागत नाही. एखादी वैयक्तिक पतपेढी आहे जी आपल्या गावची आहे, आपल्या भागातली आहे, ती आपल्याला पटकन लोन करून देते, पण ती पतपेढीचं लोन जवळजवळ तुमच्याकडून तुमच्या लोन घेतलेल्या 5 पट इंटरेस्ट घेतात. म्हणजे बघ की बँकांमधून तुम्हाला 5 पट न घेता साधारण 1% सुद्धा इंटरेस्ट घेतला जात नाहीये. असं आम्ही व्यवस्थित मार्गदर्शन केलं. बरीचशी लोक जी पूर्वी लोन घेत होती ती ह्या आता ह्याकडे वळालेली आहेत.
सर, अजून एक प्रश्न याच संदर्भात आहे. जसं तुम्ही मगाशी उल्लेख केला की सोनं किंवा दागिने आपण ठेवून लोन घेतो, तसंच सोनं, दागिने, घर किंवा असे काही मौल्यवान वस्तू आपण ठेवून लोन घेत असतो, त्याला आपण मॉर्गेज लोन असं म्हणतो. तर कम्पेअर्ड टू जे लोन तुम्ही देताय, तर ह्या दोघांचं कम्पॅरिझन कसं होईल आणि त्याच्याबद्दल थोडं सांगा.
मॉर्गेज लोन किंवा आपण जे त्यामध्ये आपण जे वैयक्तिक तारण कर्ज, त्यामध्ये आम्ही पर्सनल लोन बोलतो, यामध्ये पूर्णतः त्या कस्टमरची रिस्पॉन्सिबिलिटी असते. आपण जर तारण ठेवलं तर त्यामध्ये तुमची असणारी वस्तू जर तुम्ही EMI नाही भरलं किंवा कुठली नैसर्गिक आपत्ती ती बँक तुमची जप्त करू शकते, ज्यामुळे तुमचं घर आलं, तुमची गाडी आली, तुमचं सोनं आलं, म्हणजे तुमचं वैयक्तिक असणारं जे काय आहे ते सर्व जप्त केलं. ज्यामध्ये ऍक्सिडेंटली तुमचं काय झालं तर त्यावेळेला आपल्या अपरोक्ष जे आपली मुलं आहेत, आपली बायको आहे, हे त्यांचं त्यांना परतफेड करावं लागते. परंतु आपण जो हा पर्सनल लोन घेतो हा वैयक्तिक असल्यामुळे जर ऍक्सिडेंटची डेथ झाली किंवा काही झालं तर त्याच्यानंतर तो EMI कोणाला भरायची गरज नाहीये किंवा त्यासाठी कोणी लायबल नाहीये. म्हणूनच शक्यतो आम्ही सगळ्यांना सांगतो की पर्सनल लोन शॉर्ट टर्म असेल तर तुम्ही नक्कीच पर्सनल लोन घ्या. कुठल्याही प्रकारचं तारण तुम्ही ठेवू नका, ना घर ना तुम्ही सोनं किंवा अजूनही कुठल्या वस्तू ठेवू नका, कारण आपल्यानंतर आपल्या अपरोक्ष आपल्या पाठीमागे जे आहेत त्यांना याचा भुर्दंड किंवा त्रास झाला नाही.
सर, आतापर्यंत तुम्ही 25,000हून अधिक लोकांना लोन दिलंय. तर एक शेवटचा प्रश्न मी तुम्हाला विचारेन की जेव्हा कोणत्याही व्यक्तीला लोन घ्यायचं असेल तर त्यांनी त्यांची सिबिल स्कोर किंवा क्रेडिबिलिटी कशी वाढवावी, त्याच्याबद्दल थोडं सांगा.
त्यांचे असलेले हप्ते नियमित भरावे, कुठल्याही प्रकारचे हप्ते लेट न करता टायमावरती भरावे. त्याचप्रमाणे अनेक ठिकाणी वारंवार त्यांनी सिबिल चेक करण्यासाठी अप्लाय करू नये किंवा जरी अप्लाय केले तरी त्याच्यामध्ये किती दिवसाचा गॅप असावा, काय असावा याचं नक्की नियंत्रण ठेवावे. उगाचच हवे तसे लोन घेण्याची गरज नाहीये. काही काही ठिकाणी आता नवीन आलेले ॲप लोन आलेले आहेत. लिंक आली म्हणून चला ठीक आहे, मला लिंक आली म्हणून मी ॲप लोन घेतला, मध्ये 5,000 असो, 10,000 असो, त्यामुळे तुमचा सिबिल स्कोअर नक्कीच कमी होतो. तुम्ही एखादा EMI bounce केला, क्रेडिट कार्डचं पेमेंट थकवलं तरी तुमचे सिबिल स्कोअर डाऊन होऊ शकतात. त्यामुळे नियमित असणारे हप्ते आणि गरज असेल तर अप्लाय करा, तुमचा सिबिल स्कोअर नक्कीच वाढेल.
Thank you sir. तुम्ही वेळात वेळ काढून ही मुलाखत दिल्याबद्दल आणि तुम्ही जी सेवा देताय लोकांना ती खरंच आज गरजेची आहे. कारण का आपण कितीही नोकरी केली किंवा कितीही व्यवसाय केला तरी कुठेतरी इमर्जन्सी फंड किंवा हा फंड लागतो आणि अशा वेळेस तुमच्यासारखी संस्था लोकांना मदत करते, त्याच्यासाठी खूप खूप धन्यवाद. त्याचसोबत 365 दिवस 365 स्टोरीज या माझ्या सिरीजमध्ये सहभाग घेतल्याबद्दल धन्यवाद. Thank you sir.